Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षण विभाग, पंचायत समिती राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथे शिक्षक या पदावर प्रशिक्षण 6 महिने पूर्ण केले आहे. परंतु त्यांना पुन्हा कायमस्वरूपी सेवेत ठेवून त्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा, या आस्थापनामध्ये सेवा करण्याची संधी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. यासाठी गट विकास अधिकारी राळेगाव तसेच गट शिक्षण अधिकारी राळेगाव यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी तालुक्यातील सतीश पाटील, सुदर्शन पेद्दाम, गोपाल कोवे, वैशाली तेलंगे, शुभांगी खडसे, माधुरी होले, पंकज इंगोले, परवीन सिडाम, योगेश बोडे, राजश्री झाडे, मोनाली पाटील, समता कोरडे, शीतल बोटरे, शीतल काकडे, दीपिका मडावी, अमोल चट्टे हे शिक्षक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.